मित्रांनो नमस्कार, मी विजय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आपल्या माझी रॉयल विचार या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आपण चॅनलवरती आलो आहे आणि एक व्हिडिओ बनवतोय. खरं तर मधल्या काळामध्ये मी अनेक गोष्टी मिस केल्या. ॲक्च्युली बैलगाडा शर्यत क्षेत्र हे माझ्यासाठी एक ग्रोथ घेणारी गोष्ट होती, पण तरीही मी त्या बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये अवॉइड केल्या. कारण मी जसं सांगितलं अगोदर तसंच की या गोष्टींमुळं कुठेही काही गोष्टी तयार होऊ नयेत किंवा त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीला कोणाला नुकसान पोचू नये म्हणून मी काही गोष्टी त्या ठिकाणीच थांबवल्या. पण असं काही विषय असले किंवा जे महत्त्वाचे विषय आहेत किंवा जे खरंच खूप त्याच्यामधून काहीतरी सांगण्यासारखं आहे अशा काही गोष्टी असेल तर मी 100% तुमच्यासमोर नक्की येत जाईल. तर मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच आहे की या बैलगाडा शर्यत क्षेत्रातली दोन टोकं ज्याला म्हटली जात होती आत्तापर्यंत, एक समुद्र असेल तर एक त्या किनारा आणि एक किनारा, असं त्याची समुद्र म्हणजेच बैलगाडा शर्यत क्षेत्र आणि दोन टोकं दोन किनारा म्हणजेच एकीकडे बकासूर असेल आणि एकीकडे मथुर असेल. ही दोन बैलं कधी एकत्र येतील हे कोणीही सांगू शकत नव्हतं किंवा येतील हा पण विषय खूप लांबचा होता. तसं म्हणायला गेलं तर यांच्या यांच्यामध्ये कुठलीच दुश्मनी नव्हती किंवा कुठलाच वादविवाद नव्हता. हे सगळं ॲज अ फॅन्स फॉलोवर मथुरचे आणि बकासूरचे असे दोन्ही मिळून एकत्र लढत ते एक वातावरण तयार होत राहायचं आणि याच्यामुळे असं वाटायचं की यांचं एकमेकाशी खरोखरच वाकडे आहे का, कारण हे मथुर आणि बकासूर यांनी बऱ्याच आपल्या ह्याच्यामध्ये बिनजोडमध्ये एकत्र पळालेले आहेत, बऱ्याच वेळा म्हणजे एकत्र म्हणजे विरुद्धच पळाले आहेत, परंतु बिनजोड त्यांची एकत्र झालेली आहे. त्याच्यामुळं यांच्यामध्ये वाद विवाद आणि या सगळ्या गोष्टी ओघानं आल्या होत्या. पण आजच्या मैदानामध्ये खरंच हे मैदान इतिहासामध्ये नोंद करण्यासारखं मैदान आहे, ज्या मैदानाचं खरंच म्हणजे हे ज्या बारामतीच्या आता नवनियुक्त खासदार झाले सुप्रियाताई यांच्या या सगळ्या गोष्टींमधून हे मैदानाची खरं तर आपण म्हणूया की एक पायाभरणी झाली. आणि या मैदानामध्ये जसं शरद पवार यांचं एक काहीतरी वेगळंच काहीतरी असतं, आपण विचार एक वेगळा करतो आणि होत असतं वेगळंच, तसंच काहीतरी या ठिकाणी झालं. बकासूर आणि मथुर ही गाडी एकत्र पळणं ही खूप जणांची इच्छा होती, पण नुसती इच्छा असून काय फायदा नसतो. मग मला वाटत होतं, तुम्हाला वाटत होतं, अनेकांना वाटत होतं, परंतु ते सत्यात उतरणं आणि त्याची ती तसं ते घडत जाणं हे खूप इम्पॉर्टंट असतं आणि ते घडलं आणि फायनली या दोन गाड्या एकत्र पळाल्या, सॉरी दोन बैलं एकत्र पळाले, एकत्र म्हणजे एका पायऱ्यात पळाले आणि एका पायऱ्यात पळाल्यानंतर आपण पाहिलंच असेल की कशा पद्धतीनं चार चांद त्यांनी त्या ठिकाणी लावले. ही गाडी बकासूरची असेल किंवा मथुरची असेल, ही दोन्ही बैलं आपापल्या परीनं 100% देणारी बैल आहेत. म्हणजे कुठलाही पायरा त्यांच्यासोबत घाला, नंबरात गाडी असतेच असते. बकासूरचा तर रेकॉर्ड ब्रेकच, सगळंच रेकॉर्ड ब्रेक केले. आता पेडगावच्या त्याच्या मैदानावरती मी व्हिडिओ नाही बनवला, पण आपण सगळ्यांनी बघितलंच की कशा पद्धतीनं 2 दिवसात 2 हिंदकेसरी घेणारा मला वाटतं आत्तापर्यंत हा पहिलाच बैल आहे, पहिलाच नंदी आहे. तसंच मथुरचं पण काही रेकॉर्ड आहे. त्या दिवशी मथुरचा दिवस नव्हता, परंतु असे भरपूर ठिकाणी मथुरनं खूप आपापल्या पद्धतीने गाजवलेले आहे. पण आज दोघांच्या विरुद्ध बोलण्यापेक्षा दोघांचं एकत्र बोलणं खूप महत्त्वाचं वाटतंय मला. कारण आजच्या मैदानामध्ये आत्ता आपण जर गट बघितला असेल तर गटाला खूप चांगला निकाल घेतला होता, पण सेमीला जे काही म्हणजे त्या बैलांचं कसं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, म्हणजे जितकं मला माहिती आहे तितकं तर मी काय इतका त्याच्यातला ज्ञानी नाही, परंतु मला जे काय माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत सांगतो की ती बैल गटाला थोडं अंदाज घेऊन पळतात, सेमीला थोडासा अंदाज वाढतो आणि फायनल त्यांचा रेकॉर्ड ब्रेकत असतो. म्हणजे दोघांचंही तसंच आहे. आज तर दोघे एकत्र आहेत, त्याच्यामुळं काही वेगळा विषयच जो काही बघायचा आपण सेमी क्रमांक 1मध्ये खरं तर मध्ये गाडी लागली, त्याच्यामुळं तो एक प्लस पॉईंट होताच त्यांच्यासाठी. आणि जरी कडल लागली असती तरीसुद्धा तितक्याच पद्धतीने ती स्पीड पळाली असता. पण आज साईड चेंज करूनसुद्धा त्यांनी ज्या पद्धतीनं बैल पळालेत, म्हणजे आपण सेमीचा जर निकाल बघितला तर सुट्टा निकाल किती अंतर कुठल्या बाकीच्या गाड्यांमध्ये आणि त्यांच्या गाड्यांमध्ये, म्हणजे खरं तर या बाकीच्या गाड्यांसाठी पण खूप चांगला चान्स होता त्यावेळेस, परंतु शेवटी बैलाचा पळ आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जर एक गोष्ट कोणी मिस केली असेल तर ती म्हणजे विठ्ठल नाना, जे बकासूरचे पहिल्यापासूनचे ड्रायव्हर होते. त्यांनी अगदी बकासूरच्या सुरुवातीच्या काळामध्ये बकासूरचा पूर्ण उदयाचा काळ त्यांनी पाहिला. आणि आज खरं तर या दोन गाड्या एकत्र पळत होत्या तर त्यांना मिस तर केलंच असेल, बकासूरनं केलं असेल, मथुरनं केलं असेल, त्याच्या फॅन्सने केलं असेल, परंतु ज्या ड्रायव्हरांनी गाडी चालवली ते म्हणजेच ते बबलू चाचा म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा खूप छान पद्धतीने गाडी हाकली. खरं तर त्यांचं नशीब म्हणजे त्यांनी काय पुण्य केलं असेल त्यांच्या म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये की त्यांना ह्या दोन गाड्यांवरती सारस्थ्य करायला जे म्हणतो आपण हे त्यांना त्या ठिकाणी मिळालं आणि ती गाडी चालवायला मिळाली आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ती चालवलीसुद्धा. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते पूर्णपणे फ्रीली त्या गाडीवरती होते. हे जोक आहे म्हणजे बकासूर हा खूप तुफान वेगाचा तर आहेच आहे, परंतु बकासूर येतो तो सहजासहजी कोणाला आवरत नाही. आता बरेच दिवस ते चाचा त्या गाडीवरती बसतायत बबलू चाचा, म्हणून त्यांना ते बकासूरचा अंदाज लागलेला होता, परंतु मथुरचा अंदाज त्यांना माहिती नव्हता. पण मथुरचा आणि बकासूरचा दोघांचा अंदाज घेऊन गाडी चालवणं हे खरंच खूप आणि खूप म्हणजे एक वेगळीच गोष्ट आहे, ती त्यांनी करून दाखवली. आणि आता फायनलसाठी गाडी 100% बसलेली आहे, तो फायनल बघायला सुद्धा एक खूप वेगळी मजा येईल, कारण फायनलमध्ये सुद्धा घरणिकेचा राजा यांच्यासारख्या गाड्या आहेत, लखनची गाडी आहे, आता त्या गाडीचा सुद्धा काहीतरी विषय झाला आहे तर तो निकाल होतोय नाही होतोय, पण या सगळ्या टॉपच्या गाड्या ज्यावेळेस येतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने ती गाडी बघण्याची एक वेगळीच उत्सुकता राहील. मित्रांनो, व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर बनवलेला आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा आणि असेच काय वेगवेगळे विषय झाले तर मी 100% मांडत जाईल. माझ्या बैलगाडा शर्यत क्षेत्रातल्या ज्या कोणी सबस्क्रायबरनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांच्यासाठी तर 100%च मी असे वेगवेगळे विषय ज्यावेळेस काहीतरी असं वेगळं घडेल त्याच वेळेस मी व्हिडिओ बनवत जाईल. बाकी रेग्युलर व्हिडिओ मी बनवणार नाही, कारण मी त्यासाठी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.